सोलापूर महानगरपालिका निवडणुकीतील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रत्येक मतदारापर्यंत थेट संपर्क साधून भाजपची ध्येय धोरणे, विकास कामे व शासनाच्या योजना पोहोचवाव्यात, असे स्पष्ट आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी हॉटेल बालाजी सरोवर येथे भाजप उमेदवारांची बैठक पालकमंत्री गोरे यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीस आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी आमदार दिलीप माने, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख उपस्थित होते. पालकमंत्री गोरे म्हणाले, भाजप पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवत असून उमेदवारांनी प्रभागनिहाय व्यापक जनसंपर्क साधावा. केंद्र व राज्यात भाजप सरकारने केलेली विकास कामे, धूळमुक्त सोलापूर, पाणी पुरवठ्यासाठी मंजूर 892 कोटी रुपये, विमानसेवा, IT park, Ladki Bahin योजना यांची माहिती घरोघरी जाऊन नागरिकांना द्यावी. केंद्र व राज्यात सत्ता असल्यामुळे सोलापूर शहरासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देता येईल, हे नागरिकांपर्यंत पोहोचवावे, असेही त्यांनी सांगितले. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या योजना प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी स्वतंत्र कार्यकर्त्यांचे गट तयार करावेत, सोशल मीडियावर अधिक सक्रिय राहावे आणि मतदार यादीतील प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचे नियोजन करावे, अशा सूचनाही पालकमंत्र्यांनी दिल्या. यावेळी भाजपचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांनी मार्गदर्शन करताना बूथ रचना, मतदार संपर्क, प्रचार नियोजन, हिशोब यामध्ये शिस्तबद्ध आणि नेटके काम करण्यावर भर दिला. सोलापूरच्या महानगरपालिकेची ही निवडणूक भाजपसाठी प्रतिष्ठेची असल्याने आवश्यक सर्व तांत्रिक प्रक्रिया वेळेत पूर्ण कराव्यात, असे त्यांनी सांगितले. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी शहरवासियांचा भाजपला पाठिंबा मिळवण्याचे आवाहनही त्यांनी केले. या बैठकीस भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.